निघाले तिकडे रोशन मिनमिने अंजपकरांची गाडी निघाली. सरदार सोबत कार्तिक निघाला. अक्षय यशवंत ठाकरे तिवरे karjat यांचा कार्तिक सोबत सरदार निघाला. सुंदर गाडी पायथ्या चालली. गाड्याला बघा पायथ्यावर लक्ष द्या. उजवीला भिंगरी आणि त्याच्यासोबत सर्जा. इकडे सुंदर गाडी पळते भुंगाची गाडी. कोण होतं बिंजोरचा मानकरी आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली ती सर्जानं.
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
नितीन शेठ धुळे चोरावले बिंजोरचे गोलाचे मानकरी.